2024 येतोय, तुम्हालाही वाटत असेल की तुमचा स्वतःचा एक चांगला व्यवसाय असायला हवा. काळजी करू नका, आज आपण 15 अशा बिझनेस आयडिया घेऊन आलोय. त्या 15 बिझनेस आयडियामधनं एक तरी बिझनेस आयडिया तुमच्यासाठी नक्कीच परफेक्ट असेल आणि त्या बिझनेस आयडियाला घेऊन तुम्ही सुद्धा तुमचा एक नवीन बिझनेस 2024 मध्ये चालू करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघा, तर तुम्हाला 15 बिझनेस आयडिया देणार आहे. त्या 15 बिझनेस आयडियामधनं तुम्हाला एक बिझनेस आयडिया फिक्स करायची आहे आणि तुमचा स्वतःचा नवीन व्यवसाय चालू करायचा आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या बिझनेस आयडिया समजून घेऊयात. पण त्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, आपल्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचंय, जो व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करायचंय, हा, आणि तुम्हाला जो काही प्रश्न पडला असेल किंवा तुम्हाला काहीही माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, लवकरात लवकर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात, आपल्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करू शकतात आणि जो व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करू शकतात. तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिली बिझनेस आयडिया येते ती मराठी लँग्वेज क्लासेस. म्हणजे काय, आपण बरेचसे लोक आहेत जे आपल्या महाराष्ट्रात राहायला येतात पण त्यांना मराठी बोलता येत नाही. तुम्हालाही माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रात जर लोक राहायला येत असतील तर त्यांना मराठी बोलणं सोयीस्कर असतं, त्यांना आवडतं मराठी बोलायला. तर अशा लोकांना आपण आपले मराठी क्लासेस घेऊ शकतो. म्हणजे जे काही मराठी लँग्वेज आहे ती लँग्वेज आपण त्यांना शिकवू शकतो, जेणेकरून ते स्वतःचा एक कॉन्फिडन्स बूस्ट करू शकतात आणि आपल्या महाराष्ट्रात ते सुद्धा मराठी बोलून व्यवस्थित पद्धतीने राहू शकतात. त्यामुळे आपल्याला पहिली बिझनेस आयडिया काय बघितली, मराठी लँग्वेज क्लासेस. आपण मराठी लँग्वेजचे क्लासेस चालू करू शकतो आणि त्या ठिकाणी आपण मराठीचे क्लासेस देऊ शकतो. त्यानंतर दुसऱ्या नंबरची बिझनेस आयडिया येते मराठी कॅटरिंग. म्हणजे जे काही महाराष्ट्रीयन कॅटरिंग आहेत, आज तर तुम्ही बघितलं असेल पुरणपोळी म्हणा किंवा आपले जे मराठी जे काही फूड्स आहेत ते फूड्स आपण कॅटरिंग म्हणून लोकांना देऊ शकतो. बरेचसे इव्हेंट्स असतात, लग्न असतात, वेगवेगळ्या प्रकारचे बर्थडे असतात, तर त्या ठिकाणी आपण स्पेशली आपलं मराठी फूडची जी काही कॅटरिंग सर्व्हिस आहे ती आपण देऊ शकतो. अदर जे काही लोक बाहेरचे आहेत त्यांच्यासुद्धा इव्हेंटमध्ये त्यांना मराठी जे काही कॅटरिंगवाले असतात त्यांची गरज असते, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपला जो काही मराठी फूड्स असतील त्याची कॅटरिंग त्या ठिकाणी त्यांना देऊ शकतो, त्यांच्या इव्हेंटला बेस्ट बनवू शकतो. तर ही आपली दुसरी बिझनेस आयडिया झाली महाराष्ट्रीयन कॅटरिंग, बरोबर. आता तिसरी business idea, eco friendly Ganpati decoration. तुम्ही बघितलं असेल भरपूर लोक आता इको फ्रेंडली होत चाललेत, तर त्यांचं काय की त्यांना तुम्ही काय करू शकता, तुम्ही त्यांना एक सोपं इको फ्रेंडली जे काही गणपतीचं डेकोरेशन असेल ते डेकोरेशन तयार करून ते तुम्ही विकू शकतात. आता आपल्याकडे गणपती उत्सव असतो, भरपूर महाराष्ट्रात भरपूर इव्हेंट्स असतात, सण असतात, तर त्या ठिकाणी आपण इको फ्रेंडली ज्या काही वस्तू असतील त्या बनवून द्यायच्या, जेणेकरून त्यांचा जो काही सण असेल तो व्यवस्थित पद्धतीने ते स्पेंड करू शकतात, एन्जॉय करू शकतात आणि त्या ज्या काही वस्तू आहेत ते इझिली ते बाहेर म्हणजे डिस्ट्रॉय सुद्धा करू शकतात. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, इको फ्रेंडली डेकोरेशन तयार करून द्यायचंय. त्यानंतर चौथी बिझनेस आयडिया येते ॲग्रिकल्चर टुरिझम. आता ॲग्रिकल्चर टुरिझम मध्ये आपण काय करू शकतो की बाहेरचे जे काही लोक आहेत त्या लोक आपल्या जे काही ॲग्री म्हणजे आपला जो काही शेत असेल त्या शेतामध्ये येतील, त्या लोकांना आपण आपल्या शेतीविषयी माहिती द्यायची, त्यासोबतच आपल्या शेतीमधले जे काही प्रोडक्ट आहेत ते सुद्धा त्यांना विकायचे. त्यानंतर आपल्या शेतीच्या आपण ज्या ठिकाणी आपला ॲग्रो टुरिझम चालू करतोय तर त्या ठिकाणी आपण त्यांना जी काही आपण शेतात म्हणजे गावाकडे जी भाकरी बनवतात, भाजी बनवतात, जी चुल्यावर जी भाजी भाकरी असेल ती देऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपण आपला ॲग्रो टुरिझमचा बिझनेस चालू करू शकतो. त्यामध्ये काय करायचं, आपल्या शेजारचे जे काही शेतीवाले असतील त्या सगळ्यांना एकत्र करायचे आणि त्या सगळ्यांना एकत्र करून आपण आपला ॲग्रो टुरिझमचा बिझनेस चालू करू शकतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला 0 रुपये खर्च करावे लागतील, फक्त शेती घ्यायची आणि त्या ठिकाणी आपण लोकांना फक्त प्रमोशन करायचं. जे काही सिटीमधले लोक असतील किंवा आजूबाजूल्या गावातले लोक असतील ते तुमच्या तिथं येतील, ते एन्जॉय करतील, ते खातील पितील आणि तुम्हाला त्यातनं पैसा मिळवता येईल. ठीक आहे. त्यानंतर 5व्या नंबरचे बिझनेस आयडिया आहे ते महाराष्ट्रीयन हँडीक्राफ्ट ऑनलाईन स्टोअर. म्हणजे काय, महाराष्ट्रात भरपूर अशा हँडीक्राफ्ट वस्तू बनवल्या जातात, त्या वस्तूंना काय करायचं आपण ऑनलाईन पद्धतीने विकायचं. म्हणजे आपल्याला ऑनलाईन स्टोअर बनवायचा आहे. आपण काय करायचे, ते सगळ्या वस्तू कलेक्ट करायच्या. आता आपण स्वतः आपल्याला बनवता येत असेल तर बेस्ट आहे, पण आपल्याला जर बनवता येत नसतील तर आपण आजूबाजूचे जे काही क्रिएटिव्ह पर्सन असतील त्यांच्याकडनं त्या वस्तू बनवून घेऊ शकतो आणि ऑनलाईन पद्धतीने विकू शकतो. तर हे आपण बिझनेस आयडिया बघितली की महाराष्ट्रीयन हँडीक्राफ्ट, बरोबर. त्यानंतर 6व्या नंबरची बिझनेस आयडिया बघितली fitness classes with cultural twist. आता तुम्हाला माहिती फिटनेस क्लासेस तर ऑलरेडी आहेत, मग आपण वेगळं काय देणार आहोत, बरोबर. तुम्ही बघितलं असेल ते जे काही चायनीज लोक आहेत ते पूर्ण बॉडी हलवतात आणि त्या पद्धतीने ते एक्सरसाइज करतात, म्हणजे मॉर्निंगला हे करतात. तर आपल्याला सुद्धा त्याच पद्धतीने त्यांची फिटनेस, आपले जे काही लोक आहेत त्यांची फिटनेस ग्रो करायची. पण ग्रो करताना आपल्याला काय करायचंय, ते त्यांच्या साईडचे गाणे लावण्यापेक्षा आपल्याला लावणी लावायच्या आणि लावणी करता करता बॉडीची जी काही एक्सरसाइज असेल ती एक्सरसाइज करून घ्यायची. त्यानंतर मार्शल आर्ट, लोक काय करतात मार्शल आर्ट शिकतात, पण आपल्या महाराष्ट्रात मर्दानी खेळ आहेत, जे मर्दानी खेळचा वापर करून लोक त्यांची फिटनेस सुद्धा ग्रो करू शकतात. तर आपण काय करू शकतो, लावणी शिकू शकतो आणि लावणीतनं त्यांचा फिटनेस ग्रो करू शकतो. त्यासोबतच ते काही मर्दानी खेळ असतील ते मर्दानी खेळ सुद्धा आपण त्यांना शिकवू शकतो आणि त्यांचा फिटनेस ग्रो करण्यासाठी मदत करू शकतो, बरोबर. त्यानंतर 7व्या नंबरला बिझनेस आयडिया येते मराठी लिटरेचर बुक स्टोअर. म्हणजे काय, जे काही आपले मराठी लेखक आहेत, मराठी लोक जे लिहितात, तर त्या सगळ्या गोष्टी आपण काय करू शकतो, एका स्टोअरमध्ये ते सगळं घेऊन येऊ शकतो. त्या ठिकाणी बुक असतील, व्हिडिओज असतील किंवा आपण एक ॲप बनवू शकतो आणि ते ॲप सुद्धा आपण लॉन्च करून त्यातनं सुद्धा पैसा मिळवू शकतो. तर जे काही मराठी जे क्रिएटर्स असतील, जे मराठी लेखक असतील, त्यांचे जे लिटरेचर असतील, जे लिहितात ते, तर ते सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या त्या बुक स्टोअरमध्ये सेव्ह करून ठेवू शकतात आणि ते लोकांना वाचायला देऊ शकतात. त्यातनं सुद्धा तुम्ही इझिली पैसे कमवू शकतात. इव्हन तुम्ही ऑनलाईन ॲप तयार करू शकतात, ॲप थ्रू पण त्यातनं तुमचं जे काही लिटरेचर आहे ते लोक वाचतील, ते सबस्क्रिप्शन घेतील, बरोबर. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन त्याचे बुक्स वगैरे सेल करू शकतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्ही इझिली तुमचं मराठी लिटरेचर बुक स्टोअर असेल त्या थ्रू करू शकता. त्यानंतर पुढची बिझनेस आयडिया येते होमस्टे फॉर टुरिस्ट. म्हणजे काय, तर आपल्याला काय करायचंय, एक होमस्टे बिझनेस स्टार्ट करायचा आहे. त्या ठिकाणी ऑथेंटिक एक्सपिरियन्स, महाराष्ट्रीयन कल्चर असेल आपलं पूर्ण, तर ते एक घर बनवलं, त्या ठिकाणी महाराष्ट्राचं कल्चर काय या सगळ्या गोष्टी त्या घरात दाखवतोय आणि जे काही बाहेरचे लोक येतील ते आपल्या घरात राहतील. त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं जे जेवण असेल किंवा त्या ठिकाणी कपडे असतील तर ते वेअर करून ते त्या ठिकाणी एक महाराष्ट्रीयन लोकांसारखं एन्जॉय करू शकतात. असं आपण होमस्टे त्यांना देऊ शकतो. म्हणजे ते टुरिस्ट असतील, ते आपल्या इथे येतील, त्या ठिकाणी राहतील, आपण त्यांना जो काही आपला मराठी एक्सपिरियन्स असेल, मराठी कल्चर असेल त्याचा एक्सपिरियन्स करून द्यायचा आणि त्यांच्याकडनं त्या रिलेटेड त्यासाठी पैसे घ्यायचे. तर हे सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे जेणेकरून तुम्ही चांगला पैसा कमवू शकतात आणि यात सुद्धा तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाहीये. त्यानंतर आपण पुढची बिझनेस आयडिया बघणार आहोत, नववी मराठी पॉडकास्टिंग. आता मराठी पॉडकास्ट जर आपल्याला चालू करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण बरेचसे महाराष्ट्रातले जे काही कल्चर आहे त्या टॉपिक कव्हर करू शकतो. इव्हन महाराष्ट्राची जी काही हिस्ट्री आहे ते टॉपिक्स कव्हर करू शकतो. त्यानंतर बरेचसे आपल्या महाराष्ट्रात काही प्रॉब्लेम्स असतील, इश्यू असतील ते कव्हर करू शकतो. तुम्हीच बघा ना, आपल्या महाराष्ट्रात कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्याचा आपण जर पॉडकास्ट जर बनवला, त्याविषयी माहिती जर दिली लोकांना तर किती लोक आपल्या त्या पॉडकास्टसाठी येऊ शकतात, ते लोक ऐकू शकतात, बघू शकतात. त्यामुळे आपण काय करू, मराठी पॉडकास्ट सुरू करू शकतो आणि त्या रिलेटेड इन्फॉर्मेशन बनवू शकतो, बरोबर. आता आपण पुढची बिझनेस आयडिया बघणार होतो, 10 नंबर, ट्रॅडिशनल ब्युटिक, बरोबर, क्लॉथिंग ब्युटिक. आता हे काय होतं माहिती का, तुम्ही जर बघितलं असेल की बरेचसे लोकांना मराठी ड्रेस घालायला, म्हणजे जसं की तुम्ही बघितलं असेल की साडी घालायला आवडतं, पैठणी घालायला आवडतात, त्यानंतर नथ वगैरे ते ॲक्सेसरीज असतात त्या घालायला आवडतात. मग हे महाराष्ट्रातल्या जे कल्चर त्यांना पाहिजे असेल, महाराष्ट्राचे जे क्लॉथिंग गोष्टी त्यांना पाहिजे असतील तर ते आपण काय करू शकतो, त्याच्यासाठी एक आपलं स्वतःचं शॉप बनवू शकतो. मग आपण ते ऑफलाईन पण विकू शकतो आणि ऑनलाईन पण विकू शकतो. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण इझिली लोकांना विकू शकतो आणि त्यातनं पैसा कमवू शकतो. कारण महाराष्ट्रीयन कल्चर किंवा महाराष्ट्रीयन क्लोथिंग सिस्टम असेल ना, ते आपण लोकांना देतोय, 100% लोक आपल्याला पैसे देतील, बरोबर. त्यानंतर 11वी बिझनेस आयडिया. ओके, 11वी बिझनेस आयडियामध्ये काय, मराठी वर्कशॉप. म्हणजे काय, जे काय मराठी कुकिंग वर्कशॉप असतात ना ते घेऊ शकतो आपण. काय करायचं, आपण कुकिंगचं वर्कशॉप कंडक्ट करायचं आणि त्या ठिकाणी काय शिकवायचं की जास्तीत जास्त नवीन पद्धतीचे जे काही महाराष्ट्रीयन डिशेस असतील, म्हणजे महाराष्ट्रीयन फूडच्या डिश आपण बनवतो तर त्या कशा बनवायच्या याविषयी आपण त्या ठिकाणी माहिती देऊ शकतो, वर्कशॉप घेऊ शकतो, प्रॅक्टिकल त्यांना बनवून दाखवू शकतो किंवा त्यांना शिकवू शकतो. तर हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे आपण मराठी कुकिंग वर्कशॉप जर चालू केलं तर महाराष्ट्रातल्या ज्या काही डिश आहेत त्या कशा बनवायच्या जेणेकरून लोकांना त्या आवडतील, तर ह्या पद्धतीने आपण वर्कशॉप घेऊन त्या वर्कशॉपमधनं सुद्धा पैसा कमवू शकतो. ही सुद्धा एक बेस्ट बिझनेस आयडिया आहे. त्यानंतर 12व्या नंबरची business idea, e learning platform in Marathi. म्हणजे काय, मराठी लँग्वेजमध्ये आपण काय करू शकतो की आपले कोर्सेस बनवू शकतो, आपले प्रोग्राम्स बनवू शकतो, वेगवेगळ्या टॉपिक्सवर कोर्सेस बनवून ते सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने विकू शकतो. फक्त आपल्या मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला सगळे कोर्सेस बघायला भेटतील अशा पद्धतीने आपण मार्केटिंग करायची. आणि त्या ठिकाणी व्हरायटी ऑफ जे काही टॉपिक्स असतील, ज्या काही गोष्टी असतील त्या टॉपिकवर आपण कोर्सेस बनवायचे आणि ते एक ई लर्निंग प्लॅटफॉर्म म्हणून आपण लॉन्च करायचं. त्या ठिकाणी आपली वेबसाईट असेल किंवा आपला ॲप असेल, जेणेकरून इझिली लोक त्याला कनेक्ट करतील आणि आपल्या ॲपवरनं ते लोक लर्निंग्स घेतील, त्या ठिकाणी कोर्सेसची फीस देतील आणि त्यातनं आपण पैसा कमवू शकतो, बरोबर. त्यानंतर 13व्या नंबरची business idea, Marathi film production company. आता या ठिकाणी थोडा पैसा लागेल तुम्हाला, पण जर तुमच्याकडे कॅमेराज असतील, ऑलरेडी तुम्ही चांगल्या पद्धतीने व्हिडिओग्राफी करत असाल, एडिटिंग येत असेल तुम्हाला, तर तुम्ही काय करू शकता, तुमचं प्रोडक्शन हाऊस सुद्धा स्टार्ट करू शकतात. तुम्ही ॲड्स बनवून देऊ शकतात मराठीमध्ये. त्यानंतर तुम्ही छोट्या छोट्या स्टोरी बनवू शकतात, म्हणजे शॉर्ट स्टोरी असतात ना, शॉर्ट मूवी, ते बनवू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे जर चांगल्या इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्ही लॉंग मूवी सुद्धा बनवू शकता, ते यूट्यूबला टाकू शकतात, त्यातनं सुद्धा तुम्हाला चांगला पैसा मिळू शकतो. इव्हन तुम्ही जर काही प्लॅटफॉर्म्सला विकलेत, OTT प्लॅटफॉर्म्सला, तर तुमचे जे काही व्हिडिओज असतील ते सुद्धा चांगले पैसे तुम्हाला मिळवून द्यायला मदत करतील. ठीक आहे. त्यानंतर 14 नंबरची जी काही आपली बिझनेस आयडिया आहे, हेरिटेज टूर. आता हे तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे की खूप सारे असे गड किल्ले आहेत, ज्या गड किल्ल्यांची खूप हिस्ट्री आहे, खूप मोठी हिस्ट्री आहे, तर त्या गोष्टी लोकांना माहीत नाही आहेत. मग त्यासाठी आपण काय करू शकतो की आपण ते टूर गाईड म्हणून किंवा टुरिस्ट म्हणून, आपण टूर गाईड म्हणून आपण त्या लोकांना गाईड करू शकतो की बाबा ह्या किल्ल्यावर असं झालेलं, ह्या महाराजांनी हे केलेलं, ते केलेलं, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना प्रॉपरली सांगू शकतो आणि त्या बदल्यात त्यांच्याकडनं पैसे घेऊ शकतो. कारण महाराष्ट्रात एवढ्या काही गोष्टी आहेत ज्या की लोकांना माहीत नाहीत, त्याच्यातनं आपण आपल्या अवेअरनेस सुद्धा करतो आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या मराठी लँग्वेजचं, आणि त्यासोबतच आपल्याला त्यातनं पैसा सुद्धा मिळतोय. म्हणजे आपलं करिअर पण व्यवस्थित होतंय आणि आपल्या महाराष्ट्राचं कल्चर सुद्धा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जातोय. तर हा सुद्धा एक बेस्ट बिझनेस आयडिया आहे हेरिटेज टूर म्हणून, बरोबर. त्यानंतर 15 नंबरची बिझनेस आयडिया येते लास्ट, ट्रॅडिशनल वेलनेस आणि आयुर्वेदा सेंटर. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा भरपूर असे आयुर्वेदिक गोष्टी आहेत ज्याचा वापर करून लोकांना चांगलं केलं जाऊ शकतं, बरेचसे आजार सुधरवले जाऊ शकतात. पण ह्या गोष्टी कसं आहे, आपल्या महाराष्ट्रात तिथनं खूप कानाकोपऱ्यात आहेत, तर आपल्याला त्या गोष्टीत ना लोकांपर्यंत आणून द्यायचं. मग आपण काय करू शकतो, समजा आपल्याला तर येत नाही, पण आपल्या शेजारी पाजारी बरेचसे लोक आहेत जे की ऑलरेडी ते काम करतायत, तर आपल्याला त्यांना काय करायचं, एखाद्या प्लॅटफॉर्मवर घेऊन यायचंय किंवा एखाद्या वेबसाईटवर घेऊन यायचंय आणि त्याचं प्रमोशन करायचं. म्हणजे ज्या लोकांना त्याची गरज असेल ते लोक येतील आणि ते घेतील, त्यांना छोटंसं काही कमिशन असेल ते कमिशन आपण घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपण आपला जो काही ट्रॅडिशनल वेलनेस आणि आयुर्वेदा सेंटरचा बिझनेस आहे तो चालू करू शकतो. तर हे खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि याच्यातनं तुम्ही सुद्धा ह्या 15 बिझनेस आयडियामधल्या कोणती ना कोणती बिझनेस आयडिया तुम्हाला 100% कामात येईल. तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही.
त्यासोबतच जर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर त्याचा आपण प्रॉपरली एक मोठा व्हिडिओ बनवू आणि त्यामध्ये प्रॉपर एक्सप्लेन करू की किती पैसे लागतील, कशा पद्धतीने सुरुवात करू शकतो, क्लायंट्स कुठून मिळतील, मार्केटिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओ रिगार्डिंग आणूयात. फक्त तुम्हाला काय करायचं, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची जी काही बिझनेस आयडिया तुम्हाला आवडली आहे त्या बिझनेस आयडियाचं नाव लिहायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच असंच प्रेम असू द्या. ऑलरेडी भरपूर व्हिडिओज आलेत ते सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.